नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
अचकनहळ्ळी तालुका जत इथं माजी सैनिकांचा भव्य सत्कार सोहळा उत्साहात पार पडला. अचकनहळ्ळी गावातील दोन सुपुत्रांनी तब्बल चोवीस वर्ष भारत मातेच्या सेवेत कार्य करून यशस्वीरित्या निवृत्ती घेतल्याच्या निमित्तानं गावात अभिमानाचा क्षण निर्माण झाला. माजी सैनिक विजय मोहिते सुभेदार आणि सुभेदार मेजर जगन्नाथ पाटील या दोन वीर जवानांचा सत्कार करण्यासाठी ग्रामस्थ, शिक्षक, युवक, महिला मंडळी आणि मान्यवरांच्या उपस्थितीत रविवार दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी एक भव्य सत्कार समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचं आयोजन गावातील पटांगणात करण्यात आले होते. मंचावर मोठ्या प्रमाणात तिरंगी बलून सजावट आणि फलकांवर देशभक्तीचे संदेश झळकत होते. सत्कार सोहळ्याची सुरुवात ध्वजवंदन आणि राष्ट्रगीतानं झाली. त्यानंतर माजी सैनिकांचा परिचय, त्यांच्या चोवीस वर्षाच्या प्रदीर्घ सेवेतील योगदान आणि त्यांनी पार पाडलेल्या जबाबदाऱ्यांची माहिती सूत्रसंचालकांनी उपस्थितांना दिली. गावकऱ्यांनी पारंपरिक पद्धतीनं शाल, श्रीफळ, पुष्पहार, स्मृतिचिन्ह आणि मानपत्र देऊन या दोन्ही वीर जवानांचा सत्कार केला. सभोवताली भारतीय तिरंगा फडकत होता आणि वंदे मातरमच्या घोषणांनी वातावरण भारावून गेले होते. सत्कार सोहळ्यात ग्रामस्थांना माहिती देण्यात आली की सध्या अचकनहळ्ळी गावातील तब्बल छत्तीस सैनिक विविध संरक्षण दलात देशसेवा बजावत आहेत. या बाबींमुळे गावचा देशभक्तीचा वारसा आणि शौर्य परंपरा अधोरेखित झाली. यामुळे गावातील तरुणांना प्रेरणा मिळावी हा या सत्कार सोहळ्याचा मुख्य उद्देश असल्याचं आयोजकांनी सांगितले. या कार्यक्रमाला महिला, युवक, शालेय मुली आणि ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. महिलांनी पारंपरिक नऊवारी साड्यांमध्ये तर पुरुषांनी केशरी आणि गुलाबी फेट्यांनी सजून हजेरी लावली. सभोवताली जय जवान जय भारत अशा घोषणांनी वातावरण भारावून गेले. शिक्षक, ग्रामपंचायत सदस्य, बचत गटांचे प्रतिनिधी आणि गावातील ज्येष्ठ नागरिकांनी आपापले मनोगत व्यक्त केले. सर्वांनी एकमुखानं माजी सैनिकांचा अभिमानानं सत्कार करत त्यांना पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. या सोहळ्यामुळे अचकनहळ्ळी गावात उत्साहाचं आणि अभिमानाचं वातावरण पसरले होते. माजी सैनिकांनीही आपल्या भाषणात गावाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली आणि तरुणांना देशसेवेची प्रेरणा करण्याचं आवाहन केले. या कार्यक्रमास माजी आमदार विलासराव जगताप, माजी सरपंच प्रमोद सावंत, बाळ निकम, आजी माजी सैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
एक स्मृती आणि आठवण म्हणून साहेब आम्ही स्मृती वृक्ष आज एकसष्ट झाडं लावलेली आहेत. नुसती ती झाडं लावलेली नाहीत, तर त्याला संरक्षणही आम्ही केलेलं आहे की बाबा काटेरी कुंपण केलेलं आहे आणि इथून पुढच्या काळामध्ये ती झाडं वाढवण्याचं प्रमोददादा युवा शक्तीच्या सर्व कार्यकर्त्यांनी हमी घेतलेली आहे की त्याला पाणी असू दे, त्याचं राखण असू दे आणि ते झाडांचा वटवृक्ष कसा होईल या पद्धतीनं प्रमोददादा युवा शक्तीचे सर्व कार्यकर्ते त्याची काळजी घेणार आहेत. आणि त्या सर्वांच्या वतीनं मी आज तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं तुम्हाला ग्वाही देतो की दत्त मंदिराच्या बाजूला जो आपण आज येवलेशी रोपं लावलेली आहेत त्याचं रूपांतर वटवृक्षामध्ये नक्की करणार आणि ते नक्की होईल असे मी तुम्हाला सगळ्यांना विश्वस्त करतो. ठीक आहेत, हयात आहेत, त्यांचाही आपण आदर सत्कार या ठिकाणी फेटा बांधून केलेला आहे. तिसरा, आता आताच पार पडली या दोघांची त्यांच्या कुटुंबियासमवेत आणि गावातील सर्व माजी सैनिकांच्या समेत पूर्ण गावातून ग्रामदैवत सिद्धेश्वर मंदिरापर्यंत आम्ही सगळ्यांनी मिरवणूक काढली आणि त्यानंतर या ठिकाणी आम्ही दाखल झालेलो आहोत. तसेच आपण शालेय विद्यार्थ्यांना आज सध्या स्टेजवरती प्रातिनिधिक स्वरूपात वह्या आणि पेनचं वाटप करणार आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी उद्याच जेवढे जिल्हा परिषद शाळेमध्ये जे विद्यार्थी आहेत त्यांना प्रत्येक विद्यार्थ्यांना वही, पेन आणि पेन्सिल अशा पद्धतीचं वाटप आपण करणार आहोत. त्या दृष्टीने म्हणतो मी, आमच्या गावची लोकसंख्या आहे दोन हजार, त्यापैकी आता सध्या चाळीस जवान आर्मीमध्ये नोकरी करतायत आणि त्रेसष्ट माजी सैनिक आहेत. आणि असं आतापर्यंतच्या सर्व गावातील सैनिकांनी काम या भारत मातेसाठी केलेलं आहे. त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून बऱ्याचशा या गावातील पिढ्या सैनिक म्हणून नोकरी करून सुखरूप गावी आल्या आणि त्यांच्या माध्यमातून या गावाचा विकास झाला. तसेच किंबहुना माझ्यासारख्या तरुणांचा विकास असू दे किंवा त्यांच्या जीवनाला एक कलाटणी मिळण्याचं काम म्हटलं तर खऱ्या अर्थानं या सैनिकी पेशामुळं किंवा आर्मीमध्ये काम करत असलेल्या जवानांच्या मुळेच शक्य झालं. त्यामुळं आम्हाला नेहमीच सैनिकाविषयी अभिमान वाटतो, कारण ज्या वेळेस या गावामध्ये कोणत्याही पद्धतीचं काम असलं किंवा कुठलंही काम असलं किंवा कोणाला मदत करायची असले किंवा सार्वजनिक दृष्ट्या सामाजिक दृष्ट्या काम असेल त्यावेळी हाक दिली की पहिल्यांदा माजी सैनिक, त्यानंतर नोकरीमध्ये असलेला सैनिक आणि त्यानंतर जे मयत झालेले सैनिक आहेत त्यांच्या घरचे कुटुंबीय अगदी सढळ हातांना मदत करतात आणि हिरिरीनं भाग घेतात, पुढे येतात. ही खरी अभिमानाची गोष्ट आहे या गावाच्या दृष्टीनं.
कशा पद्धतीनं प्रपंच करतात हे त्यांनाच माहीत. आता त्यातलं कोणीतरी मनोगत व्यक्त केल्याशिवाय हे तर काही कळणार नाही. आतापर्यंत बऱ्याच लोकांना सांगितलं, मिलिटरी करणारा माणूस हा दुःखात असतो, पण त्याच्या आईवडिलांना आणि त्याच्या कुटुंबाला त्याचा भरपूर फायदा होत असतो. कारण माजी सैनिकांच्या मुलांना सगळीकडे जागा आहेत, सवलती आहेत, आईवडिलांना पण त्या सवलती मिळतात. आता मी तुम्हाला काही गोष्टी सांगतो. आता तुम्ही म्हणाले एवढं कसं काय, तर एक
सर्व सैनिक जे की माजी सैनिक असतील, सेवेत असणारे सैनिक असतील किंवा जे आज हयात नाहीत असे सैनिक असतील, सर्वांना माझा नमस्कार. आज मला फक्त एकच गोष्ट बोलायची आहे की सैनिक आहेत म्हणून आपण आहोत हे विसरू नये. आज आमच्या गावाचा आम्हाला एक अतिशय चांगला असा कार्यक्रम आज आम्ही बघितलेला आहे, जो की फक्त आमच्या घरातला एक सदस्य होता म्हणून आम्ही एवढ्या जवळून हा कार्यक्रम बघू शकलो. त्याबद्दल मी दादांचं आणि त्याचबरोबर जे कोणी ज्या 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 लोकांचा यामध्ये भाग आहे, सहभाग आहे, अशा सर्वांचं मी मनपूर्वक आभार मानते. सेवानिवृत्त जरी झाले असले हे दोघंही काका माझ्यासाठी, तरी सुद्धा ते नेहमी आपल्या सेवेसाठी तत्पर राहतील आणि त्याचबरोबर ते कोणत्याही कामाला मागे हटणार नाहीत अशी मी त्यांच्यातर्फे ग्वाही देते.
करतोय. या व्यासपीठावरून बोलताना असा आनंद आज पहिल्यांदाच बघतोय मी. एवढा भरभरून जनसमुदाय आमच्या सत्कारासाठी उपस्थित आहे. त्यांचा सर्वांचा मी विजय मोहिते याच्या तर्फेही सर्वांचा आभार मानतोय. आणि ज्यांनी हा कार्यक्रम करण्यासाठी पाठीमागचे दहा दिवस पळापळी करतायत असे माझे मित्र प्रमोद सावंत आणि माझी एकोणीसशे त्र्याण्णव ची जो सातवीची बॅच आहे त्या सर्वांचा पण मी आभार मानतोय. आणि या शाळेच्या केंद्र शाळेचे जे मुख्याध्यापक आहेत आपले मोहिते सर यांना पण एक मी ग्वाही देतोय की ज्या शाळेनं आम्हाला घडवलं आणि इथपर्यंत जाण्याची जर कशाची पण मदत या, या शाळेला पुढं जे आज येणारे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी शिक्षणासाठी जे काही पण मदतची जरूरत जर पडली तर सरांना मी विनंती करतोय की आणि ग्वाही देतोय की त्यासाठी आम्हाला एक छोटीशी हाक द्यावी, त्यासाठी आम्ही हमेशा तत्पर राहू. आणि एवढा मोठा कार्यक्रम हा आयोजित केला आहे आणि सर्व मान्यवर उपस्थित राहिला आहे, त्याबद्दल मी सर्वांचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
धन्य होतोय असं तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे. आणि आपल्या लाल बहादूर शास्त्रींनी काय सांगितलंय? जय जवान जय किसान. म्हणजे शास्त्रीने हे दोनच माणसाला किंमत दिली, लक्षात ठेवा, एक जवान आणि एक किसान. जवानची परिस्थिती काय आहे ती आता कोळी साहेबांनी सांगितलेली आहे, पण किसानची काय परिस्थिती आहे हे आपण दररोज बघतोय.
किसान महिन्याला सहा आत्महत्या आपल्या ह्या महाराष्ट्रात होतात. म्हणजे किसान समृद्ध आहे का? किसानचं जीवन चांगलं आहे का? अजिबात नाही. ज्याला जय जवान जय किसान म्हणतोय त्या किसानाची अवस्था एवढी वाईट आहे, त्याची सरकार दखल घेत नाही, हे खरं आमच्या सगळ्याचं दुःख आहे. त्यामुळे आपण काय केलं पाहिजे, कशी शेती केली पाहिजे, काय दिलं पाहिजे हे आपण सगळ्यांना कळलं पाहिजे. आता सध्या अनेक शाळा बंद होत आहेत उत्तर प्रदेशामध्ये, लक्षात ठेवा. माणसाच्या जीवनामध्ये बाबासाहेब आंबेडकर असो, ज्योतिबा फुले असो, शाहू महाराज असो, ह्याने कशाला महत्त्व दिले? याने सगळ्यात शिक्षणाला महत्त्व दिले, लक्षात ठेवा. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, शिक्षण हे माणसाचा तिसरा डोळा आहे, हे शिक्षणाच्या बाबतीत आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. परंतु आज शिक्षणाची परिस्थिती अशी आहे, एम बी बी एसला जावा, कुठल्या कोर्साला जावा, लाखोची फी आहे तिथं. आणि लहान मुलाला जरी शाळेत घालायला गेलो आपण त्याला लाखानं फी मोजावं लागते. शहरातली अवस्था आहे. म्हणजे शिक्षण महागडं झालं, मुलं शिकली जात नाहीत आणि बऱ्याच शाळा बंद पडायला लागले. याचं कारण असं आहे, हे सरकारचं अपयश एवढं लक्षात ठेवा. त्यामुळे याच्यावर मात करायची असेल ना तर चांगलं सरकार निवडून देण्याचं काम आपल्याला करावं लागतं. पण आपण एवढ्या मोठ्या संख्येनं कार्यक्रमात येतोय, पण निवडणूक आली की गावात चार पार्ट्या पडतात, वाटतोय त्या पार्टीला मतं जास्त पडतात आणि तो माणूस निवडून येतोय. मग तो निवडून आल्यावर काय करणार आहे? तुमचं भलं करणार आहे का तो स्वतःचं भलं करणार आहे, हे आपण समजून घ्यायला पाहिजे. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये प्रत्येकाला एक मताचा अधिकार दिलाय त्यांनी. मला एक मताचाच अधिकार आहे आणि अंबानी अदानीला एक मताचा अधिकार आहे. हे कशासाठी केलंय त्याने? योग्य ते माणसाला तुम्ही निवडून द्यावं यासाठी त्यांनी केलेलं आहे. आज आपण बघतोय शेतकऱ्याची अवस्था वाईट आहे, आत्महत्या करायला लागले, त्यांचे कर्ज माफ होत आहे. पण अंबानी, तो जिंदाल आणि मुकेश अंबानी यांचे कर्ज नऊ लाख कोटीचे कर्ज ह्या शासनाने मान्य केलेले आहे. आणि आमच्या शेतीच्या बाबतीत हजार लाख दोन लाखाचं कर्ज असलं की घरावर जप्ती दिली जाते. हे हे शासनाचं सध्याचं काम आहे. मोठ्याला सोडून द्यायचं आणि शेतकऱ्याच्या मागं ससेमिरा लावायचं, ही पद्धत सध्या या लोकशाहीमध्ये रुजलेली आहे. दुसऱ्या गोष्टीचं वाईट व्हायला लागलंय, हे लोक आता मिलिटरीमध्ये वेगवेगळ्या जातीचे लोक आहेत, त्यांच्याकडे काही जातीवाद नसतंय. पण आज सरकार तुम्ही जे बघताय ना, जाती जातीमध्ये भांडणं लावलं, कुठलं तर नाही तर दुसपट काढायचं आणि समाजा समाजामध्ये भांडणं लावायचं काम आज सध्या अतिशय जोरात सुरू आहे. आणि या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये जातीवाद वाढायचं काम हे सरकार करतंय, हे दुर्दैवानं आपल्याला म्हणावं लागतंय. त्यामुळे आपण काय केलं पाहिजे? आपल्याला जे संतांनी शिकवलेलं आहे, कबीरांनी शिकवलेलं आहे, गुरु नानकनी शिकवलेलं आहे, अशा अनेक संतांनी आपल्याला शिकवलेलं आहे की विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ.
समाजामध्ये भेदाभेद नको आहे तर हे आपल्या सगळ्या संतांनी सांगितले. म्हणून आपण हिंदू धर्म म्हणण्यापेक्षा आपण वैष्णवाचा धर्म आहे हे म्हणणं जास्त संयुक्तिक होईल असं माझ्यासारख्याला वाटतंय. आपण शिक्षण कशासाठी घ्या याचं एक तुम्हाला उदाहरण देतो. मध्यंतरी तुम्हाला माहीत आहे, यानामध्ये सुनीता विल्यम नावाची मुलगी बाई म्हणा, ती अडकली. यान फिरत होतं पृथ्वीभोवती. पृथ्वीला एका दिवसात सात वेळा ते यान फिरत होती आणि ते यान बिघडलं, तिला आणायचं काम सुरू झालं. अमेरिकेसारख्या देशाने तिथं प्रार्थना करा, होम हवन करा, यज्ञ करा असं त्या अमेरिकेमध्ये केलेलं आहे. तीच परिस्थिती जर आपल्या देशात असती, तुम्हाला माहित आहे त्या याचा उदाहरण महाजन, कोणते महाजन? हा प्रमोद महाजन सांगतो तुम्हाला. प्रमोद महाजनला त्याच्या भावाने गोळ्या घातल्या आणि त्याला ॲडमिट केलं. ॲडमिट केल्यानंतर आपल्या लोकांनी काय सुरू केलं, तुम्ही देवळात जावा, प्रार्थना करा, होम हवन करा, यज्ञ करा. ही आपल्याकडची परिस्थिती. तो महाराज तो मेला सोडून द्या, अमेरिकेमध्ये असले कुठलीही पद्धत नाही सांगतो तुम्हाला. अमेरिकेच्या लोकांनी काय केलं, एलन मस्क नावाचा माणूस शास्त्रज्ञ आला, त्यांनी इथे एक यान तयार केलं आणि जे भरकटलेलं यान होतं त्या यानामध्ये दुसरं यान पाठवून दिलं आणि त्या यानातले सुनीता विल्यम त्या यानामध्ये बसून ते यान समुद्रामध्ये बुडवलं आणि ते त्यांना सुखरूपमध्ये बाहेर काढलं. म्हणजे जो जो देश विज्ञानमध्ये आहे ना ते देश पुढे गेले. ऐकून घ्या, जे धर्मवादीचा ते देश आहे, डुबक्या मारून पाप जाते म्हणणारे देश आहेत ते देश अधोगतीला जातात. हा सध्याचा इतिहास आहे. आपल्याकडे म्हणजे आपण सगळे हिंदू धर्म आहे, आपल्याकडे आपण म्हणतो की तेहतीस कोटी देव आहेत. हे कधी स्वातंत्र्याच्या पूर्वी तेहतीस कोटी देव, स्वातंत्र्याच्या काळामध्ये आपल्याकडे तीस चाळीस कोटी जनता होती. मग एवढे देव जर असते, आठशे वर्षे मुघलांनी आणि दोनशे वर्षे इंग्रजांनी राज्य केलं, मग आमचे तेहतीस कोटी देव काय करत होते? आणि जर तेहतीस कोटी देव जर आपल्याला पारत असतील तर फौजीची काय गरज आहे मग तिथं? हा सगळा विज्ञानाचा खेळ आहे. माणूस विज्ञानवादी झाला पाहिजे. अशा पोकळ गोष्टाकडे न जाता माणसाने विज्ञानवादी व्हावं आणि त्याच्यासाठी शिक्षणाची गरज आहे. आपण सगळ्यांनी शिक्षण केलं, शिक्षण हा माणसाचा तिसरा डोळा म्हणतोय, त्यामुळे सगळ्यांनी मुलगा असो मुलगी असो कोणी असो त्यांनी शिक्षण केलं पाहिजे आणि महिलांनी त्यांना शिक्षण शिकवलं पाहिजे. मुलगी असो कोणी असो, शिक्षणाचे दारं सगळ्यांना खुली करा आणि एक विज्ञानाचे दृष्टिकोन त्यांच्या समोर ठेवा, अशा प्रकारची आपल्या सगळ्यांना विनंती करतो. ज्या फौजीबाईंनी चोवीस वर्षे सैन्यामध्ये घालवली आणि आज त्यांचा सत्कार समारोह होते. एक चांगली सेवा केल्याबद्दल आपण त्यांचा इथं सत्कार केलेला आहे. आणि तुमचं गाव हे सैन्याचंच गाव आहे, तुमच्या गावाला काही नवीन नाही, तरी परंतु एवढ्या मोठ्या संख्येनं आपण अचकळचे गावचे सगळे लोक या ठिकाणी आलात. त्यांच्या उर्वरित आयुष्याला आपण एक सगळ्यांनी शुभेच्छा दिलेत. स तसं मी पण त्या दंपत्याला, त्यांच्या आईवडिलांना सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि जे आजी माजी सैनिक आहेत त्यांना पण त्यांच्या आयुष्य सुखी जावं अशा प्रकारची शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. जय.